अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ अष्टक म्हणून दाखवणार आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, खूप फलदायी आहे. श्री स्वामी समर्थ अष्टक मन लावून ऐकल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणारच आहे. कितीही मोठी इच्छा असू दे, कितीही मोठे स्वप्न असू देत, ते पूर्ण होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे भक्त हो, आजचा हा भाग तुम्ही पूर्ण ऐका, मध्ये स्किप करू नका. आणि हो, तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून टाईप करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजेच स्वामींविषयी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. भक्त हो, हे स्वामी समर्थांचे अष्टक खूप फलदायी आहे. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हाया उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला मायन बापन आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वार्थही. तुझे लेकरूही अहंत मनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुझा दास मीही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना त्वपदाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधाधिकी जागविले, म्हणोनी समर्था तुला जागविले. नका दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या वीण नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाधीसी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझीच गुणगाथा. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
श्री स्वामी समर्थ पूर्णामरस्तु. भक्त हो, श्री स्वामी समर्थ अष्टक आपल्याला मन शांत ठेवून पूर्ण ऐकायचं आहे.